SHEVGAO तालुक्यातील सुकळी येथील शेतकरी सौ सीताबाई भीमसेन भवर यांनी गेल्या आठ वर्षापासून शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने होणाऱ्या अडचणींबाबत तहसीलदारांना निवेदन दिले आहे. SHEVGAO तालुक्याच्या मौजे सुकळी येथील सौ सीताबाई भीमसेन भवर यांनी गेल्या आठ वर्षापूर्वी गट नंबर सत्तावन्न मध्ये दोन एकर शेती घेतली. तेव्हापासून आजपर्यंत शेतात जाण्यास येण्यासाठी कुठलाच पर्यायी मार्ग नसून कोणाच्या तरी बांधावरून शेतातील पिकांना टाकण्यासाठी खतेही अंगावर खांद्यावर घेऊन न्यावे लागत आहे. बैलगाडी जाण्यासाठी रस्ता नसल्याने गेल्या आठ वर्षापासून आमच्या कुटुंबाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले, असे त्यांनी सांगितले. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला सत्तावन्न गट नंबर मध्ये बैलगाडी जाईल एवढा रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे.
नमस्कार. लहू भीमराव भवर, सुकळी, तालुका SHEVGAO, जिल्हा अहिल्यानगर. आज आम्ही SHEVGAO तहसील कार्यालय येथे आलो असता आमच्या गावातील माननीय सौ अ, सीताबाई भीमसेन भवर यांचं जो सत्तावन्न गट नंबरमध्ये जी दोन एकर जमीन आहे, या क्षेत्रासाठी गेली सात ते आठ वर्षापासून ते शेती करायला दुसऱ्याच्या बांधावरून जाई करत असत. शेतीला जे काय लागणारे अवजार आहेत ते खांद्यावर वाहून नेऊन शेती कसवत असत. त्यानंतर झालेलं जे काय उत्पन्न आहे ते बी खांद्यावर अंगा खांद्यावर घेऊन यायची वारी येत असत. खरोखर शासनाचा रोज वेगवेगळ्या प्रकारे जी आर निघतात. पानंद रस्ते असन, शिवरस्ते असन, शासन इतकं सतर्क आहे की शासनाला प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या समस्या मिटवण्यासाठी प्रशासन वारंवार वरून मंत्रिमंडळ विनंती करत आहे आणि नवनवीन जी आर काढत आहे. तर खरोखर ह्या माध्यमातून आज आकाश दाडदे साहेब तहसीलदार SHEVGAO यांच्याशी चर्चा केली व साहेबांना एक अर्ज दिलेला आहे आणि मला सर विनंती आहे की साहेब निश्चितच जो शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे आणि जो शेतीला रस्ता नाहीये तो शेतकऱ्यासाठी रस्ता खुला करून देतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संभाजी भूषण भवर, जे माझ्या आईच्या नावे जी जमीन आहे सत्तावन्न गट नंबरमध्ये, त्या जमिनीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे आम्ही अ, जे श शेतीचं ल लागणारे अवजारे, खत पाणी बी भरण नेण्या न्यायचं आहे ते आम्हाला लोकांच्या बांधावरून न्यावं लागते. जे शेतीत उत्पन्न होईल ते घराकडे नेण्या नेण्यासाठी आम्हाला लोकांच्या बांधावरून जावं लागतंय. त्यासाठी आम्ही जे आता रितसरपणे अ, तहसीलदार साहेबांकडे अर्ज केलेला आहे, त्या तहसीलदार साहेबांनी तो अर्ज प- पडताळणी करून आम्हाला तात्काळ रस्त्याचं नियोजन करून आम्हाला रस्ता द्यावा.
न्यूज एक्सप्रेस साठी जयप्रकाश बागडे यांची बातमी.